हॅलो friends, मी आहे मीना. Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत. तर friends, आज मी तुमच्याशी कोणत्या बिझनेसबद्दल बोलायला आलेली नाही आहे. काही मी तुम्हाला चॉकलेट, केक याबद्दल काहीच माहिती आज देणार नाही आहे. तर friends, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे माझी, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका. आणि माझी ही व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेशनमध्ये खूप शेअर करा, कारण ही आज एवढी युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेली आहे की ही सर्वांना उपयोगी पडेल. म्हणून ही व्हिडिओ माझी जास्तीत जास्त शेअर करा आणि पूर्ण वॉच करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी या व्हिडिओमध्ये काय सांगितलं आहे. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी तुमच्याशी एका वेगळ्या टॉपिकवर बोलायला आलेली आहे. तर तो टॉपिक म्हणजे असा आहे की आता आपण बघतो यूट्यूबवरती भरपूर असे मुलांनी म्हणा, मुलींनी आणि महिलांनी, जेंट्स लोकांनी, सर्वांनी असे यूट्यूबचं जे चॅनल आहे ते ओपन केलेलं आहे. तर आपण बघतो कोणाचे सबस्क्रायबर 100 आहे, 200 आहे, 300 आहे, 50 आहे, 60 आहे. तर असे बऱ्याच लोकांचे असे सबस्क्रायबर आपल्याला यूट्यूबला पाहायला मिळतात. तर बघा आता कसं आहे, हे यूट्यूब असं माध्यम आहे की यापासून जो अतिशय गरीब परिस्थितीमध्ये असणारा मुलगा म्हणा, कोणी लेडीज म्हणा, तर अशा गरीब परिस्थितीमध्ये जे मुलं मुली आहे, जे लेडीज आहे, जे जेंट्स आहे, तर त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की हे जे गरीब घरातले मुलं आहेत तर यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. तर काहीतरी केलं पाहिजे म्हणजे कसं आहे, आज हे यूट्यूबवर व्हिडिओ टाकून, कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ टाकून आज हे यूट्यूबवरून अर्निंग कमवण्याच्या मागे लागलेले आहे. तर ते काही वाईट नाही. बघा, यूट्यूबवर जर आपण चॅनल ओपन केलं तर त्या व्हिडिओ बनवायच्या मागे खूप मेहनत असते. आणि आपण काय करतो, जेव्हा आपण यूट्यूब ओपन करतो तेव्हा आपण बघतो व्हिडिओ कशी आहे, काय आहे, आपण क्लिक करतो आणि क्लिक केले की आपण 1 मिनिटसुद्धा कोणाकोणाचे आपण व्हिडिओ बघत नाही आणि ती व्हिडिओ आपण सोडून देतो आणि परत दुसरी व्हिडिओ चालू करून देतो. आपण वरती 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 करत आपल्याला जी व्हिडिओ आवडली त्या व्हिडिओ आपण क्लिक करतो आणि तिथे 1 मिनिटसुद्धा व्हिडिओवर आपण थांबत नाही. आणि मग यामुळे काय होतं की ते लोक जे व्हिडिओ बनवतात त्यांची तर मेहनत जातेच आणि त्यांना वॉच टाईमसुद्धा मिळत नाही. आणि कसं आहे, आता आपण म्हणतो की आपण या पृथ्वीवरती माणूस म्हणून आपण जन्माला आलेलो आहे, तर आपण कोणाची तरी मदत करायला पाहिजे. तर आपल्याला हे पण एक माध्यम आहे की आपण अशा लोकांची मदत करू शकतो की त्यांची व्हिडिओ आपण पूर्ण वॉच करायची, आपण त्यांच्या व्हिडिओला Subscribe करायचं.
तर अशा प्रकारे सुद्धा आपण त्या लोकांची मदत करू शकतो. तर माझं असं म्हणणं आहे की आपण त्यांना जर थोडा सपोर्ट केला, त्यांची व्हिडिओ पूर्ण वॉच केली, त्यांचा वॉच टाईम पण वाढेल आणि त्यांचे सबस्क्रायबर पण वाढतील. तर त्यांना या यूट्यूबच्या माध्यमातून काहीतरी अर्निंग त्यांना पुढे मिळेल. आणि असे बरेच असे यूट्यूबर आहेत की ते खूप मेहनत करतात, खूप मेहनत करतात आणि बऱ्याच जणांना याच्यामध्ये यश येत नाही. आणि मग काय होतं, ते 5-6 महिने, 6 महिने, 8 महिने यूट्यूबवरती काम करतात, त्यांचे सबस्क्राईब वाढत नाही, वॉच टाईम वाढत नाही आणि ते मग मध्येच ते सोडून देतात यूट्यूब. आणि कसं आहे, जर आपण त्यांना थोडा सपोर्ट केला तर त्या लोकांना पण एक प्रकारे अशी त्यांच्यात जिद्द निर्माण होते आणि त्यांना असा आनंद वाटतो की चला, आपण ज्या व्हिडिओ बनवतो आहे ते पब्लिक आपले व्हिडिओ बघत आहे, आपले सबस्क्रायबर वाढत आहे, आपला वॉच टाईम पण वाढत आहे. तर त्यांना असं पुढे काम करायला खूप आनंद वाटतो. तुम्ही जी पण व्हिडिओ ओपन कराल त्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करा आणि ती जी व्हिडिओ आहे ती पूर्ण वॉच करा, तिला मध्ये सोडू नका. त्यामुळे काय होतं, जे यूट्यूब चॅनल आहे ना त्या चॅनलवर त्याचा परिणाम होतो आणि त्या लोकांची मेहनत आहे ती मेहनत वाया जाते. तर हे एक काम करा, अशा प्रकारे सुद्धा आपण त्यांना मदत करू शकतो. दुसरं असं आहे की आपल्याला यूट्यूबचा क्रायटेरिया माहिती आहे, आपलं चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासाचा वॉच टाईम लागतो. तर हे कंप्लीट झाल्याशिवाय आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही, हे सर्वांना माहिती आहे. तर आता हा एवढा क्रायटेरिया पूर्ण झाल्यावरती मग त्यांना पण यूट्यूबसाठी काम करायला खूप असं प्रोत्साहन मिळतं आणि खूप आनंद मिळतो आणि त्यापासून त्यांना अर्निंग चालू होतं. आपण असे बऱ्याच यूट्यूबर बघतो आता की त्यांचे खूप असे मोठे बंगले झाले आहे, त्यांनी मोठ्या मोठ्या गाड्या घेतलेल्या आहे. म्हणजे त्यांनी पण शून्यातूनच ते काम केलेलं आहे. आधी त्यांचं घर पण त्यांनी दाखवलेलं आहे की अतिशय गरीब परिस्थितीमध्ये होते, त्यांची झोपडीसारखं घर होतं, त्यांनी पण खूप मेहनत केलेली आहे आणि त्या मेहनत तिचं फळ त्यांना ते आता मिळतं आहे. तर असे बरेच यूट्यूबर आहे की जे शून्यातून वरती गेलेले आहे, तर त्यांनासुद्धा तुम्हीच सहकार्य केलेलं आहे, तुम्हीच त्यांचे व्हिडिओ वॉच केलेले आहे, तुम्हीच त्यांना सबस्क्राईब केलेलं आहे. तर त्यांना जसं तुम्ही पुढे नेलं तसं आत्ता जे छोटे छोटे यूट्यूबर आहे त्यांनासुद्धा तुम्ही पुढे न्या आणि त्यांच्यासुद्धा व्हिडिओ वॉच करा, सबस्क्राईब करा, म्हणजे हे लोक पण पुढे जाऊन काहीतरी त्यांच्या आयुष्यामध्ये करतील. आणि बघा, आता आज अशी परिस्थिती आहे की भरपूर मुलं शिकलेले आहे, बेरोजगार आहे, बऱ्याच जणांना नोकरीही मिळत नाही. आणि मग त्यामुळे काय करतात हे मुलं, काही चोरी करतात, काही असं काही तर काही पण वाईट धंदे करायला लागून जातात. मग त्यापेक्षा हे अतिशय चांगलं आहे. हे यूट्यूबला जे लोकं काम करतात तर त्यांच्यासाठी हे अतिशय चांगलं आहे. कमीत कमी ते कष्ट करून पैसा कमवायच्या मागे लागलेले आहे.
तर हे चांगलं असल्यामुळे आपण या लोकांना सपोर्ट केला पाहिजे. यांच्या व्हिडिओ आपण जास्तीत जास्त वॉच केल्या पाहिजे, यांच्या चॅनलला Subscribe केलं पाहिजे, म्हणजे मग त्यांची ग्रोथ वाढेल. मी सुद्धा माझं चॅनल एक 5-6 महिन्यापासून ओपन केलेलं आहे. तर माझे सबस्क्रायबर काहीतरी 835 ते असं काहीतरी सबस्क्रायबर माझे आहे. तर तुम्हाला माझी पण विनंती आहे की माझ्या चॅनलला पण तुम्ही Subscribe करा आणि ह्या ज्या मी व्हिडिओ टाकते तर ह्या व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही पूर्ण वॉच करा, म्हणजे मला तो वॉच टाईम पण मिळेल. माझा वॉच टाईम खूप कमी आहे, सबस्क्रायबर माझे होतील 1000, पण वॉच टाईम जर नाही झाला तर माझं चॅनलसुद्धा बंद होऊ शकतं. कारण तो क्रायटेरिया जर पूर्ण झालाच नाही तर मी मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करूच शकत नाही. आणि कसं आहे, आता बरेच यूट्यूबर म्हणतात की तुम्ही आमच्याकडे पैसे द्या, आम्ही तुमचं चॅनल मॉनिटाईज करून देतो, तुमचा वॉच टाईम वाढवून देतो, Subscribe वाढवून देतो. तर बघा, पैसे देऊन हे काम केलेलं अजिबात मला आवडत नाही. तुम्ही कष्ट करण्यासाठी इथे यूट्यूबवर आलेला आहात तर तुम्ही कष्ट करूनच पैसा कमवा. हे असे या लोकांच्या व्हिडिओच्या मागे लागू नका की मी पैसे द्या आणि मग आम्ही तुमचं चॅनल मॉनिटाईज करतो, ह्या भानगडीत अजिबात पडू नका. याने काय होतं, मॉनिटाईज तर होईल पण पुढे आपलं चॅनल डेड होऊ शकतं. आपण यूट्यूबला जर ओरिजिनल दिलं नाही तर ते पण आपल्याला कसं काय ॲक्सेप्ट करतील. आणि त्यांच्याकडे आपलं पूर्ण अपडेट असतं. तुम्ही व्हिडिओ तुमच्या कशा वॉच झालेले आहे, तुम्ही Subscribe करून आणलेले आहे, वॉच टाईम करून आणलेलं आहे, हे त्यांच्याकडे आपलं पूर्ण अपडेट असतं. त्याच्यामुळे आपण हे जर असे कामं केले तर आपली जी आधीची मेहनत आहे ती पण वाया जाईल आणि ते चॅनल आपलं डेट करून टाकतील. डेट जर आपलं चॅनल झालं तर मग आपला काहीच उपयोग नाही चॅनल ओपन करायचा. तर बघा, आज मी माझ्याचसाठी नाही, मी सर्व छोट्या छोट्या जे यूट्यूबर आहे त्यांच्यासाठी मला वाटलं आज की अशी व्हिडिओ बनवायची की त्यांच्यामुळे सुद्धा माझ्या या व्हिडिओ बनवल्यामुळे त्यांनासुद्धा फायदा होईल. आणि तुम्हाला जर माझं हे मत आवडत असेल तर तुम्ही नक्की माझ्या सांगण्याप्रमाणे थोडा सपोर्ट करा, प्रत्येकाला सपोर्ट करा, म्हणजे सर्वांचं चॅनल हे मॉनिटाईज होईल आणि यातून दोन पैसे कमवायचा चान्स हा प्रत्येकाला मिळेल. आता कसं आहे, प्रत्येकाची परिस्थिती अशी गरिबीची आहे असं नाही. आता बरेच जण चांगले सदन पण आहे, चांगली परिस्थिती आहे, पण यामुळे काय होतं, एक असा आनंद मिळतो मनाला आणि आपण लोकां-लोकांपर्यंत पोहोचतो, आपल्याला लोक ओळखतात आणि खूप आपलं एक सबस्क्रायबर जरी वाढलं तरी खूप आनंद होतो, वॉच टाईम वाढला तरी खूप आनंद होतो. तर असं ह्या यूट्यूबचं आहे. तर आपल्याला हे त्यांच्यासाठी जर आपण काम केलं तर आपल्याला काही याच्यासाठी पैसे लागत नाही, काही Subscribe करायला पैसे लागत नाही, वॉच टाईम करायला पैसे लागत नाही, अगदी फ्रीमध्ये हे आपल्याला यूट्यूबने दिलेलं आहे. तर मग आपण त्यांना जास्तीत जास्त मदत करायला काहीच हरकत नाही.
असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे तर मला तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की सांगा की ताई आम्हाला असं असं वाटतं आणि तुम्ही ही जी व्हिडिओ बनवली तर तुम्हाला आवडली का नाही आवडली तीसुद्धा मला सांगा आणि काही कॉमेंट्समध्ये कळवा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईल. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ.